उपमुख्यमंत्री अजित पवार हे काल बीड दौऱ्यावर होते आणि याच दौऱ्यामध्ये बाबरी मुंडे पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्याच भाषणादरम्यान अजित पवार यांनी एक सूचक वक्तव्य केलं आहे. तर अजित पवार यांनी भाषणादरम्यान त्यांनी म्हटलं आहे की कोणीही असला तरी सोडणार नाही, कुणी आका असू द्या नाहीतर बाका असू द्या, कितीही मोठ्या बाबाचा असला तरी त्याची गई केली जाणार नाही. अजित पवार यांनी असंही म्हटलं आहे की उद्याच्याला आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढायच्या आहेत, लोकांसमोर जायचं आहे. या दौऱ्यातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे भाजपच्या गडाला पडलेलं मोठं खिंडार. भाजपच्या युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष बाबरी मुंडे आणि त्यांचे बंधू राजाभाऊ मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या दोन्ही नेत्यांचं पंकजा मुंडे आणि भाजपचे जुने घट्ट संबंध होते. बाबरी मुंडे हे भाजपच्या अनेक आंदोलनामध्ये आघाडीवर होते आणि त्यांच्यावर पंकजा मुंडे यांचा मोठा विश्वास होता. त्यांचा पक्षप्रवेश हा केवळ एका नेत्यांचा पक्षप्रवेश नसून भाजपच्या बीड जिल्ह्यातील अंतर्गत नेत्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. पंकजा मुंडे यांचा बीडमध्ये मोठा जनाधार आहे. वंजारी समाजामध्ये बाबरी मुंडे यांच्यासारख्या युवा नेत्याचा भाजपमधून बाहेर पडणे हे भाजपसाठी एक मोठं झटका आहे, कारण असे नेते जमिनीवर राहून काम करून कार्यकर्त्यांना जोडण्याचं काम करत असतात. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपच्या बालेकिल्ल्यात यशस्वीपणे घुसखोरी केली असून पंकजा मुंडे यांना आता त्यांच्याच घरातून आव्हान उभे राहिले आहे. अजित पवार हे त्यांच्या शिस्तबद्ध आणि कठोर स्वभावासाठी ओळखले जातात. बीड दौऱ्यात त्यांनी हाच स्वभाव पुन्हा एकदा दाखवून दिला आहे. ना आका ना बाका या विधानातून त्यांनी कार्यकर्त्यांना, स्थानिक निवड नेत्यांना स्पष्ट संकेत दिले आहे. याचा अर्थ कोणीही कितीही मोठा असो किंवा कितीही लहान, पक्षाच्या शिस्तीने पालन सर्वांना करावे लागेल. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना पक्षात स्थान नाही आणि त्यांच्यावर कोणताही राजकीय दबाव चालणार नाही. बीड दौऱ्याचा सर्वाधिक चर्चेचा विषय म्हणजे धनंजय मुंडे यांच्या राजकीय पुरोगामाचे संकेत. एका वादामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता, पण आता त्यांना कायदेशीर दिलासा मिळाल्यानंतर त्यांची राजकीय सक्रियता वाढली आहे. अजित पवार यांनी जाहीरपणे धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीचा अनुपस्थितीची नोंद घेतली आहे, त्यांच्यावर विश्वास दर्शवला आहे. अजित पवार बीड दौऱ्यातून त्यांनी भाजपला मोठा धक्का दिला आहे, पक्षाला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्या पुरोगामाचे संकेत दिले. हा दौरा बीड जिल्ह्याच्या राजकारणात एक नवे पर्व सुरू करणारा ठरला असून यातून निर्माण झालेल्या राजकीय समीकरणाचे परिणाम आगामी काळात दिसून येतील. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.